शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागाचा समृद्ध आणि संपन्न विकास होत नाही तोपर्यंत भारत आत्मनिर्भर बनू शकत नाही. त्यासाठी पुढं नितीन गडकरी इस्लामपूरमध्ये काय म्हणाले हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागाचा समृद्ध आणि संपन्न विकास होत नाही तोपर्यंत भारत आत्मनिर्भर बनू शकत नाही. त्यासाठी दळणवळण, ऊर्जा, पाणी, शिक्षण, आरोग्य अशा मूलभूत व्यवस्था बळकट असायला हव्यात. त्यादृष्टीनं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून संपन्न आणि समृद्ध देश बनवण्यासाठी आर I T सारख्या संस्थांनी योगदान द्यायला हवं, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते व वाहतूक विकास मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. राजाराम नगर येथे कासेगाव शिक्षण संस्थेच्या राजाराम बापू पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या स्वायत्त महाविद्यालयानं उभारलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं वसतिगृह आणि अत्याधुनिक व्यायामशाळेच्या इमारतीचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते सोमवारी झालं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, अरुण लाड, रोहित पाटील, सुहास बाबर, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार मानसिंगराव नाईक, भगतसिंह पाटील, प्रतीक पाटील, दिलीपराव पाटील, शामराव पाटील, आर डी सावंत इत्यादी नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. गडकरी म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भारत देशाला आत्मनिर्भर बनवायचं आहे. पाच ट्रिलियन डॉलरची जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनवायचं आहे. तसेच तरुणांचा देश म्हणून भारताला जगात अग्रस्थानी ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे. ज्ञानाच्या जोरावर भारत जगावर राज्य करू शकतो याची प्रचिती येत आहे. ते म्हणाले, राजाराम बापू पाटील यांनी शिक्षण, कृषी, सहकार क्षेत्रात मोठं काम केलं आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळं या परिसराचा विकास झाला. जगात सुखानं जगण्याच्या निर्देशांकावर चर्चा सुरू आहे. अशा वेळी सर्व क्षेत्रातील पायाभूत विकास भक्कम करण्यावर भर द्यायला हवा. शहरातील वाढते नागरीकरण रोखण्यासाठी गावखेड्यांचा विकास करणं गरजेचं आहे. नितीन गडकरी यांच्या दौऱ्यावरून जयंत पाटील भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा झडत होत्या. आजच्या कार्यक्रमानंतर गडकरी राष्ट्रवादीत जातील अशी बातमी कराल, असे म्हणत जयंत पाटील यांनी पत्रकारांची भाषणात फिरकी घेतली. त्यावर गडकरी भाषणात म्हणाले, जयंतराव, राजकारणाचा फार विचार करायचा नाही. राजकारणातून समाजाच्या प्रगतीचे, हिताचे काम करत राहा, असा सल्ला त्यांनी जयंतराव पाटील यांना दिला. त्यावर सभामंडपात एकच हशा पिकला. आर I T ही देशातील पहिल्या शंभरमधील एक महाविद्यालय आहे. स्वायत्तता मिळाल्यानंतर प्रगती साधली आहे. संशोधन, उत्पादन निर्मितीवर भर देत प्रतिथयश संस्था म्हणून नावलौकिक कमावला आहे. यापुढील काळातही विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं आधुनिक शिक्षण देण्याचा प्रयत्न आहे, असं जयंत पाटील यांनी सांगितलं.